रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज पहाटेपासूनच महाड पोलादपूर तालुक्यात जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे सावित्री व काळ नदी यांसह इतर उपनद्या दुथडी भरून वाहत आहेत. पावसाचा जोर वाढला तर नद्यांच्या पाणी पातळीत जास्त वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
रायगड जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत असून जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. महाड पोलादपूरमध्ये देखील मुसळधार सरी बरसत असून महाड पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागामध्ये मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळे नद्या नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. महाड पोलादपूरमधील मुख्य नदी सावित्री व काळ या दोन्ही नद्या मोठ्या प्रमाणात दुथडी भरून वाहत असून नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे पुराची देखील शक्यता निर्माण झालेली आहे. पावसाचा जोर जर वाढत राहिला तर मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता नागरिकांकडून वर्तवली जात असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. देवेंद्र दरेकर, रायगड.